आज आपण botax ट्रीटमेंट कशी करायची ते बघणार आहोत. मी हे जे क्लायंट आहे, रिअल क्लायंटवर आज मी तुम्हाला botax ट्रीटमेंट माझ्या पार्लरमध्ये मी कशी करते ते तुम्हाला आज मी डेमोसहित सगळं दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी बघा क्लायंटचे हेअर वॉश करून घेतलेले आहे. साध्या पाण्याने आपल्याला हेअर वॉश करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ब्लास्ट ड्राय करायचा आहे. म्हणजेच आपल्या ड्रायरमध्ये जे कोल्ड, मेडियम, हॉट असे तीन प्रकारच्या वाफ असतात, त्या याने आपण केस ड्राय करून घेतलेले आहे. आणि इथे माझ्याकडे झारा या कंपनीची botax क्रीम आहे बघा, ती आपल्याला एका ब्रश आणि बाउलच्या मदतीने छान मिक्स करून घ्यायची आहे, एका बाउलमध्ये काढायची आहे आणि ती ॲक्टिव्ह होईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळ्या क्रीममध्ये एकसारखे प्रमाणे पसरले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि केसांचे असे चार सेक्शन करून घ्यायचे आहे. केस आपल्याला पूर्ण ड्राय पाहिजेत, थोडेही ओले नको. जर केस खूपच वेवी असतील, खूपच वाकडे तिकडे असतील तर इथे तुम्ही आयनिंग करू शकता. इथे ह्या क्लायंटचे केस जास्त वेवी नव्हते, त्यामुळे आपण फक्त ड्रायरने आपण ड्राय केलेले आहेत केस आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपण क्रीम ॲप्लिकेशन केलेली आहे. आता क्रीम ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला सगळ्यात खालच्या बाजूने चालू करायचं आहे आणि इतकं इमल्शिफाय करायचं आहे की ती क्रीम पूर्ण त्या केसांमध्ये मर्ज झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो काही रिझल्ट येणार आहे तो अतिशय सुंदर येणार आहे. आणि botax ट्रीटमेंट कोणावर करावी हेही महत्त्वाचं आहे. तर ज्यांचे केस ड्राय डॅमेज झालेले आहेत, ज्यांच्या केसांना शाईन नाही, अशा केसांसाठी आपण botax ट्रीटमेंट करतो. छान अशी इमल्शिफाय करून घ्यायची आहे, छान अशी मर्ज करून घ्यायची आहे, जेणेकरून जे काही आपल्याला इफेक्ट येणार आहे तो छान येणार आहे. खूप छान पद्धतीने आपल्याला इमल्शिफाय करून घ्यायचं आहे. सगळीकडे सारख्या प्रमाणात आपल्याला क्रीम लावायची आहे आणि क्रीमची कन्सिस्टन्सी फार पातळ असल्यामुळे ही क्रीम लगेच ॲप्लिकेशन होते, लगेच पसरते. त्याच्यानंतर आपल्याला क्लचरने केसवरती बांधून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर आता स्टीम देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे एक हेअर स्टीमर मिळतं, हे तुम्ही बाजारातून विकत घेऊ शकता आणि त्याच्यानंतर त्याला आपल्याला 10 मिनटं स्टीम देऊन घ्यायची आहे. जर तुमच्याकडे हे हेअर स्टीमर नसेल तर तुमच्याकडे फॉईल पेपर असेल किंवा क्लिंग फिल्म पेपर असेल, तो पेपर तुम्ही केसांना गुंडाळू शकता. आणि आपल्याला 10 ते 15 मिनटं आता वेट करायचा आहे. केसांना छान अशी स्टीम देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला केस मोकळे सोडून ब्लास्ट ड्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे कोल्ड, मीडियम आणि हॉट अशी हीट देऊन घ्यायची आहे केसांना, जेणेकरून जी क्रीम होती केसांना लावलेली ती जागेवरच केसांमध्ये सुकेल. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण केस सुकवून घ्यायचे आहे. इथे आपण केस वॉश केलेले नाहीत, आपण क्रीमवरच डायरेक्ट ड्रायर फिरवत आहोत अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ड्रायर फिरवून झाल्यानंतर लगेच त्यावरच आपल्याला हेअर स्ट्रेटनरच्या मदतीने आयनिंग करून घ्यायचे आहे. सेक्शन घेऊन सेक्शन बाय सेक्शन आपल्याला आयनिंग करून घ्यायचे आहे. आयनिंग करून झाल्यानंतर जो काय रिझल्ट दिसणार आहे तो छान असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. जी काय माहिती सांगितलेली असते ती खूप इम्पॉर्टंट असते. अशा पद्धतीने छान आपल्याला आयनिंग करून घेतल्यानंतर हा आपला रिझल्ट असणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला केस गार झाल्यानंतर वॉश करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा ड्राय करून आयनिंग करून आपलं काम संपत आहे.